इथून एक सर्वसाधारण नागरिक उमेदवार म्हणून दिला आहे. काम तर सगळ्यांना आधीच माहिती आहे. आज आपण इथे पाहतोय जनता रस्त्यावर आलेली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना पाठिंबा देण्यासाठी आली आहे. पक्षफोडीवर आदित्य ठाकरे यांची प्रतिक्रिया. लोक फोडण्याचा पक्ष फोडण्याचा परिवार फोडण्याचा आपण पाहतोय. महायुती, भाजप किंवा भाजपाचे मित्र पक्ष एन डी एमध्ये जे आहेत त्यांचं काम सुरूच आहे. महाविकास आघाडी ही जनतेच्या हिताचे बोलत आलेली आहे. महाराष्ट्र हिताचे बोलत राहू. श्रीकांत शिंदे यांच्याकडे जास्त लक्ष देऊ नका, त्यांची लायकी तेवढीच आहे. अनेकदा घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना चॅलेंज देऊन त्यांनी समोर येऊन बसावं. महाराष्ट्रातले उद्योग गुजरातमध्ये का पाठवले? महाराष्ट्राचा विकास दोन वर्ष काढलेला आहे, त्याच्यावर एकट्याने किंवा पूर्ण खात्याने येऊन डेबिट करावे, त्यांच्यात ती हिंमत नाही. त्यामुळे इकडून तिकडून चिंदीचोर आमच्यावर बोलायला पाठवत असतात. आता धार्मिक यांच्यावर भाजपा बोलायला लागली आहे. पहिला इंडिकेटर हाच असतो. जेव्हा जेव्हा भाजप मागे पडायला लागते तेव्हा तेव्हा हिंदू मुस्लिम असे विषय घेऊन आपल्यात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. धर्माधर्मात असो किंवा जातीमध्ये असो, महाराष्ट्र म्हणून आम्ही सगळे एकत्र आहोत. महाराष्ट्र हिताचे आज जर आम्ही बोललो नाही तर महाराष्ट्राचे मंत्रालयसुद्धा भाजपा गुजरातला नेऊन ठेवेल. भाजप त्यांचा प्रचार करीत आहे. त्यांचे सर्वोच्च नेते त्यांचा प्रचार करून गेलेत. निवडणूक आयोग निवडणूक बाद करणार आहे की नाही हा प्रश्न आहे. मोदी यांच्याकडून शरद पवारांवर टीका, यावर आदित्य ठाकरे यांची प्रतिक्रिया. हे अतिशय दुर्दैवी आहे. एक व्यक्ती ज्यांनी महाराष्ट्रासाठी एवढं काम केलं आहे, वयोमानानुसार जरी पकडलं तरी असं कोणाबद्दल बोलणं चुकीचं आहे.
आपल्याला सर्वांना माहिती आहे, इथून एक साधारण नागरिक उमेदवार म्हणून आम्ही देत आहोत. दरेकर ताईंचं काम तर आपल्या सगळ्यांना आधीचं माहिती आहे, पण आज आपण पाहतो इथे जनता सगळी रस्त्यावर आलेली आहे, कारण आम्हाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला आणि आमच्या उमेदवारांना पाठिंबा द्यायला आलेली आहे. एक लोक फोडण्याचा, पक्ष फोडण्याचा, परिवार फोडण्याचा आपण पाहताय महायुती किंवा भाजप आणि भाजपचे जे मित्रपक्ष आहेत एन डी एमध्ये जे आहेत E D I T C B I ह्यांचं काम सुरूच असतं, पण महाविकास आघाडी ही महाराष्ट्र हिताचं बोलत आलेली आहे आणि आम्ही हे महाराष्ट्र हिताचंच बोलत राहू. मला वाटतं त्यांच्याकडे जास्ती लक्ष नका देऊ, त्यांची लायकी तेवढीच आहे, त्यांना जास्ती आम्ही किंमत देत नाही. अनेकदा आम्ही घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना चॅलेंज केलं होतं की माझ्यासमोर एकट्याने येऊन किंवा पूर्ण खातं घेऊन बसावं आणि महाराष्ट्रातून उद्योग गुजरातला का पाठवलेत, महाराष्ट्राचा विकास दोन वर्ष का अडलेला आहे, कृषी क्षेत्रात आपण का मागे पडत चाललो आहे, त्याच्यावर एकट्याने किंवा पूर्ण खात्याने येऊन डिबेट करावं, पण त्यांच्यात ती हिंमत नाही आहे. मग इकडून तिकडून थोडे चिंदीचोर पाठवत असतात बोलायला आमच्यावर. मला वाटतं हे महत्त्वाचं आहे. आपण पाहत असाल आता धार्मिक याच्यावर भाजपा बोलायला लागलेली आहे. पहिला इंडिकेटर हाच असतो, जेव्हा जेव्हा भाजप मागे पडायला लागतं तेव्हा हिंदू मुस्लिम किंवा असे सगळे विषय आपण पाहतो ते आणण्याचा आणण्याचा प्रयत्न करतात, आपल्यात तेढ निर्माण करायचा प्रयत्न करतात. मग ते जिल्ह्या जिल्ह्यात असो, धर्माधर्मात असो, जातीमध्ये असो, महाराष्ट्र म्हणून आम्ही एकत्र आहोत सगळे आणि महाराष्ट्र हिताचंच बोलत राहू. कारण आज जर महाराष्ट्र हिताचं बोललो नाही तर भाजपा आमच्या महाराष्ट्राचं मंत्रालय देखील सुरतला नेऊन ठेवेल.
बरोबर आहे, पण भाजप त्यांचा प्रचार करून गेलेत, त्यांचे सर्वोच्च नेते त्यांचा प्रचार करून गेलेत आणि निवडणूक आयोग त्यांची निवडणूक बाद करणार आहे की नाही ह्याच्यावर प्रश्न. निवडणूक आयोग सगळीकडेच डोळे बंद करून चालतं का? अशा भयानक जिथे प्रकार होतात तिथे पण निवडणूक आयोग गप्प बसणार आहे का? देशात निवडणूक आयोग आहे की नाही हा प्रश्न आहे. आणि भाजप कारवाई करणार की नाही? आज नॅशनल कमिशन ऑफ वुमेनच्या चेअरमन कुठे आहेत? आज आपण पाहिलं असेल वुमन चाइल्ड डेव्हलपमेंटच्या मंत्री आहेत त्या कुठे आहेत? भाजपमधून जे इतर ठिकाणी बोलत असतात सगळे, आज ते ह्यांच्यावर का नाही बोलत आहेत? ते काय त्यांचं नाव आहे ते? मला वाटतं एकदमच दुर्दैवी आहे एका अशा व्यक्तीबद्दल बोलणं ज्यांनी एवढं काम महाराष्ट्रात केलेलं आहे, महाराष्ट्रासाठी एवढे मोठे देशाचे नेते आहेत आणि नेते सोडा वयमानाने जरी पकडलं तरी कोणाबद्दलही असं बोलणं हे दुर्दैवी आहे. आणि मला वाटतं महाराष्ट्रात येऊन अनेक हे बाहेरचे लोक नकली शिवसेना, भटकती आत्मा असे वगैरे सगळे बोलायला लागले. महाराष्ट्राला ही शिकवण देणार का? हे बाहेरचे लोक कोण आहेत आम्हाला येऊन सांगणार आहे? आणि म्हणून महाराष्ट्रातून भाजपला स्थान मिळणार नाही, त्यांच्या मिंदे गटाला मिळणार नाही, त्यांच्या मित्रपक्षाला मिळणार नाही.
Bureau report Kalyan, Aapla Vruth Prahar.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.